संघ जिल्हा परिषद मतदारसंघ हा जनसुराज्य शक्ती पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गेल्या पंधरा वर्षापासून या संघ जिल्हा परिषद मतदारसंघावरती जनसुराज्य शक्ती पक्षाचे वर्चस्व राहिलेले आहे. यापूर्वी या मतदारसंघातून सौभाग्यवती सुजाता पाटील, सुभाष गोपी व साहेबराव टोणे
हो प्रकाश
यांनी या मतदारसंघातून विजय मिळवला आणि सांगली जिल्हा परिषदेच्या महिला बाल सभापती म्हणून सुजाता पाटील यांनी काम केलेलं आहे. जत पूर्व भागातील दिग्गज नेते स्वर्गीय बसवराजकाका पाटील यांनी सुद्धा जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवारीवरती विजय मिळवला आणि सांगली जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. याचबरोबर संघ पंचायत समितीचे सभापती म्हणून आर के पाटील सर यांनी सुद्धा जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवारीवरती काम केलेलं आहे. गेल्या निवडणुकीमध्ये गिरगाव पंचायत समिती गणातून या ॲडव्होकेट आर्याप्पा घेरडे यांनी विजय मिळवला आणि त्यांनी जतचे उपसभापती म्हणून काम केलेलं आहे. हा मतदारसंघ जनसुराज्य शक्ती पक्षावर जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार व जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीरदादा कदम यांना मानणारा हा मतदारसंघ आहे. यामुळे या मतदारसंघातून समीरदादा कदम यांनी त्यांनी उमेदवार उतरवण्याचा निर्णय घेतला आणि सौ प्रियांका सपकाळे गिरगाव मतदारसंघातून मी स्वतः आणि या मतदारसंघातून बिरदेव शिवाजी खोत यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. गेल्या आठ दिवसापासून या मतदारसंघामध्ये प्रत्येक वाडी वस्तीवरती आम्ही नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या, जनतेचे प्रश्न समजून घेतले आणि आमच्या जनसुराज्य शक्ती पक्षाची भूमिका आम्ही त्यांना समजून सांगितली. जनतेतून आमच्या उमेदवारांना चांगला प्रतिसाद आहे. गावोगावी चांगल्या आमच्या बैठका होत आहेत आणि आम्हाला विजय करण्याचा निर्धार येथील जनतेने केलेला आहे. ज्या विश्वासानं आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार व समितदादा कदम यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आहे, या जनतेवरती विश्वास दाखवला आहे, त्याप्रमाणे जनतेने सुद्धा चांगला प्रतिसाद देऊन आम्हाला विजय करण्याचा निर्धार या ठिकाणी केलेला आहे. या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत. आतापर्यंत राजकीय स्थिती पाहता या मतदारसंघावरती संघ दोन पाटलांचं वर्चस्व कायम राहिलेलं आहे. गेल्या चाळीस वर्षापासून संघच्या दोन पाटलांनी आल्टो माल्टो सत्ता भोगलेली आहे. परंतु या मतदारसंघातील जनतेचे प्रश्न आहेच्या तसे आहेत तसेच आहेत. अनेक गावामध्ये रस्त्याचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. अनेक वाड्या वस्तीला जाण्याचा रस्ता नाही, अनेक वाड्या वस्तीवरती पिण्याच्या पाण्याची सोय नाही, अनेक गावामध्ये बेघर लोक अनेक आहेत, त्यांना घरकुलाच्या सुविधा नाहीत. अनेक नागरिक रेशन कार्डाच्या सुविधेतून वंचित आहेत, त्यांना अन्न सुविधेचा लाभ भेटत नाही. अनेक गावामध्ये विधवा आहेत, परित्यक्ते आहेत, गरीब निराधार आहेत, त्यांच्या पेन्शनचा प्रश्न असाच प्रलंबित आहे. त्यामुळे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या आणि संविधानाच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि नागरिकांचे प्रश्न समजून घेतले आणि समीत दादांच्या भक्कम नेतृत्वाखाली आम्ही ते प्रश्न सोडण्याचा या ठिकाणी निर्धार केलेला आहे. त्यामुळे जनतेतून आम्हाला चांगला प्रतिसाद आहे. आता या मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज लढत बघायला मिळते आहे. दोन पाटलांच्या विरोधामध्ये एका बाजूला प्रस्थापित आहेत, एका बाजूला जनशक्ती आहे आणि समीत दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार आहोत, आम्ही जनतेचे उमेदवार आहोत. एका बाजूला जनशक्ती आणि दुसऱ्या बाजूला जनशक्ती अशा पद्धतीची हाय व्होल्टेज लढत या मतदारसंघात पाहायला मिळते.
निश्चितपणानं आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार साहेब आणि समीर दादांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघातील जनतेला मी आश्वस्त करतो, जे जे प्रश्न आहेत, जे प्रलंबित प्रश्न आहेत, जे नागरिकांच्या समस्या आहेत, अनेक गावामध्ये आज गटारांची सुविधा नाही. त्या गावात संघ जर गावाचा विचार दादा केला, संघ गावामध्ये आम्ही प्रचाराच्या निमित्तानं फिरलो तर नागरिकांनी आम्हाला सांगितलं की आमच्या गल्लीमध्ये दुर्गंधी पसरलेली आहे, या ठिकाणी गटारांची स्वच्छता केली जात नाही, आम्हाला पिण्याच्या पाण्याच्या सुविधा नाहीत. फक्त एक संस्थात्मक राजकारण करून, आपल्या एका पाटलिकेच्या नावावरती राजकारण करून इथल्या जनतेला फसवण्याचे उद्योग या संघ जिल्हा परिषद मतदारसंघातल्या ह्या प्रति या नेत्यांनी केलेला आहे. म्हणून आम्ही यांच्या विरोधामध्ये सर्वसामान्य जनतेची लढाई आम्ही खेळत आहोत. सर्वसामान्यांच्या पाठबळावरती एक सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न त्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष समीर दादांच्या नेतृत्वात आम्ही दिले देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे संघ जिल्हा परिषद मतदारसंघातले आम्ही जनतेला आश्वस्त करतो, जे जे तुमचे प्रलंबित प्रश्न असतील ते प्रलंबित प्रश्न आम्ही समीर दादांच्या नेतृत्वाखाली सोडण्याचा आमचा उमेदवाराचा निश्चितपणे प्रयत्न आहे. त्यामुळे संघ जिल्हा परिषद मतदारसंघातल्या जनतेनं भरभरून आम्हाला मतदान करावं आणि सांगली जिल्हा परिषदेमध्ये सौ प्रियांका रघुनाथ सपकाळे आणि गिरगाव पंचायत गणातून मी स्वतः नागनाथ मोठे आणि या संघ पक्ष गटातून बिरदेव शिवाजी खोत आम्हा तिन्ही उमेदवारांना या मतदारसंघातून विजय करावं अशा पद्धतीच्या या ठिकाणी सर्वांना मी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या जनस्वराज्याचे प्रदेश अध्यक्ष माननीय समीरदादा कदम, तसंच या जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार सपकाळे मॅडम मोठे, त्याचबरोबर खोत जे दोन्ही पंचायत समितीच्या मतदारसंघातून असणारे उमेदवार. आज आपल्याला माहित आहे की दोन हजार सव्वीस ला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन डिक्लेअर होऊन आज आपण त्यानिमित्ताने एकत्रित आलेला आहात. जनस्वराज्य या पक्षाची स्थापना माननीय डॉक्टर विनयजी कोरे सावकार यांनी दोन हजार चार ला केली. जनसुराज्य म्हणजे जनतेचं चांगलं राज्य आणि चांगलं राज्य आणण्यासाठी आर्थिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक, भौतिक आणि शैक्षणिक सर्वांगीण विकास जनतेचा व्हावा या उद्देशाने दोन हजार चार ला सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य निर्माण केलं, हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, त्याच धर्तीवर दोन हजार चार ला डॉक्टर कोरे साहेबांनी या पक्षाची स्थापना केली आणि राज्यामध्ये राज्याचं नेतृत्व करण्याचा संपूर्ण जबाबदारी समीर दादांच्याकडे दिली. समीर दादांनी दिवस रात्रंदिवस एक करून सोळा सोळा अठरा अठरा तास काम करून या तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या तरुणांना काम मिळावं म्हणून स्किल इंडियाच्या माध्यमातून जे प्रोजेक्ट राबवले जात आहेत, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावा म्हणून समित दादाने आटोकाट प्रयत्न केले. समित दादा म्हणजे नावच समित, याचा अर्थ पर्वतांची शिखर आणि प्रत्येक वेळेला पर्वतावर चढण्याचं धाडस ठेवणारे, रात्रंदिवस आपल्या या जनतेसाठी काम करणारे समित दादा या जिल्ह्याला नेते म्हणून लाभले, ज्याने या तालुक्यातल्या त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या तरुणांना काम मिळावं यासाठी काम केलेलं आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांची विचार घेऊन राजकारणामध्ये प्रवेश केला आणि रात्रंदिवस जनतेसाठी काम करण्याची तयारी ठेवली. या तालुक्यातल्या या मतदारसंघातून बसवराज काकांना त्याचबरोबर सुजाता ताईंना इथून जनतेने नेतृत्व दिलेलं आहे. त्याच मतदारसंघामध्ये सपकाळे हे चांगल्या कामाचा माणूस म्हणून ज्यांची प्रसिद्धी आहे, ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून, मंत्रालयातून असून, समित दादांच्या माध्यमातून असेल, कोरे सावकारांच्या माध्यमातून असेल, इथं कामाचा डोंगर उभा करणारा माणूस, कामाचा माणूस म्हणून ज्याचा उल्लेख आपल्याला करता येईल असे सपकाळे यांना इथं उमेदवारी दिली. ते समित दादांची पारख चांगली आहे. समित दादांनी योग्य माणूस योग्य ठिकाणी ठेवण्याच्या हेतून काम केलेलं आहे. मी तुम्हाला एवढं सांगेन, समित दादांचं काम, सपकाळेंचं काम, त्याचबरोबर कोरे सावकारांनी केलेलं काम. एकदा एका जंगलाला आग लागलेली होती, जसं या जत तालुक्यामध्ये दुष्काळ पडतोय त्या पद्धतीने एका एकदा जंगलाला आग लागलेली होती. त्या जंगलामधील ज्या प्राण्यांना पळून जाता येत होता ते प्राणी पळून जात होते, ज्या पक्ष्यांना उडून जाता येत ते पक्षी उडून जात होते. पण त्याच जंगलामध्ये एक वटवृक्ष होता आणि त्या वटवृक्षावरती एक सोनेरी पंखाचा पक्षी बसलेला होता. त्या सोनेरी पंखाच्या पक्षाने विचार केला, आज अचानक या जंगलाला आग लागलेली आहे, सोडून जातोय, कुठं चुकतोय. आणि त्या स्वाभिमानी पक्षानं बाणेदार विचार केला, आपल्या इवल्याशा चोचीमधून स्वातंत्र्यरूपी तलावातला स्वातंत्र्याचं पाणी आणून हे जंगल विझवलं पाहिजे. आणि तो कामाला लागला. जंगलावर सोनेरी पंखाचा पक्षी आपल्या इवल्याशा चोचीमधून पाणी आणून ओतायला लागला. त्याचे पंख गळून पडतायत, जळून पडतायत. हे दृश्य एक वाटसरू पाहतो आणि त्या पक्षाला प्रश्न करतो, जंगल को तो आग लगी है मगर पंछी क्यों नहीं उड़ जाता, जंगल को तो आग लगी है मगर पंछी क्यों नहीं उड़ जाता. यावर त्या स्वाभिमानी पक्षाचं बाणेदार उत्तर येतं, अरे जिसके चुन चुन खाए है यही हमारा कर्म था और उसी के साथ जल जाना यही हमारा धर्म है, यही हमारा धर्म है. मित्रांनो, तो सोनेरी पंखाचा पक्षी दुसरा तिसरा कोण नसून आपले समीत दादा कदम आहेत, ज्यांनी सोळा सोळा तास, अठरा अठरा तास काम करून सर्वसामान्य जनतेला स्किल इंडियाच्या माध्यमातून असेल, नियोजन समितीच्या माध्यमातून असेल, शेकडो करोड या सांगली जिल्ह्यातील जनतेला देण्याचं काम केलंय. सपकाळे हे कामाचे माणूस आहेत, त्यांच्या पाठीशी राहण्याचं ठाम ठरवलंय. समीत दादांचा हात त्यांच्या पाठीशी आहे, विनय कोरे सावकारांचा हात त्यांच्या पाठीशी आहे. जत तालुक्यातल्या कुठल्याही कामाला मंत्रालयापासून असा झटणारा माणूस जर असेल, जत तालुक्यातल्या कुठल्याही कामाला पैसे कमी पडणार नाहीत. तुमचं मतदान जे आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रपतीला सुद्धा एकच मत करण्याचा अधिकार दिलाय, पंतप्रधानाला सुद्धा एकच मत करण्याचा अधिकार दिलाय. एवढा मोठं मतदानाचा अधिकार तुम्ही चांगल्या आणि योग्य व्यक्तीच्या पाठीशी लावा. तुमचं मत सपकाळेना, तुमचं मत सावकारांना, तुमचं मत समीत दादांना, त्या पद्धतीनं मतदानाच्या दिवशी आपण दहा दहा मतं काढून आपल्या सपकाळेंच्या पाठीशी लावा आणि समीत दादांची ताकद वाढवा. या सांगली जिल्ह्यामध्ये या तालुक्यानं जनस्वराज्याची सुरुवात केलेली आहे आणि जास्तीत जास्त मतदान करून सपकाळेंना, नागनाथ मोठे आणि खोत यांना तुम्ही प्रचंड मताने निवडून द्याल अशी मी अपेक्षा करतो.
जनस्वराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं या आमच्या सकपाळीताई, नागनाथ मोठे आणि तिसरे आमचे उमेदवार असणारे खोत, या सगळ्यांना एक अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी या तयार झालंय. आज येऊ घेतलेल्या दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे या पक्षाचे जत तालुक्याचे नेते आमचे मित्र सपकाळे साहेब, त्याचबरोबर नागनाथ मोठे जे सुरुवातीपासून संघटनेत माझे सहकारी आहेत, त्याचबरोबर असणारे आमचे खोत सर आणि आज सांगलीहून माझ्याबरोबर आलेले पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज मेहत्रे, त्याचबरोबर चव्हाण सर, रणजित चव्हाण सर आणि इतर असणारे सर्वच प्रमुख मंडळी. या जत तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोन आपला आमदार विनय कोरे सावकार साहेबांनी त्या काळामध्ये दोन हजार चार ते नऊच्या काळामध्ये खूप ताकदीनं त्यांनी त्या ठिकाणी हा प्रयत्न केला की कशा पद्धतीनं आपण हे पुढं जायचं आणि हा विकास आपण करून ह्या तालुक्याचा करायचा. त्यासाठी आम्ही वारणा दूध संघाचे आज संकलन चालू केलं. त्याचबरोबर या विभागामध्ये असणाऱ्या या त्याला सावकारांच्या परंपरेच्या खाता असल्यामुळं त्या गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी या कंपनीला सांगून सर्वे करून त्या ठिकाणी या साईट चालू झाला. अशा अनेक गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी विचार केला. सोनरगीला साखर कारखान्याचा त्या ठिकाणी त्यांनी विचार केला, मात्र हवाई अंतर दुसऱ्या कारखान्याशी कमी असल्यामुळं त्याची परवानगी अजूनही त्या ठिकाणी थांबून आहे. मात्र आता त्याच्यामधल्या या अटी शर्ती थोड्या केंद्र शासनाने शिथिल झाल्यामुळं भविष्यात त्याचाही विचार चांगल्या पद्धतीने केला जाईल. महायुतीचं सरकार आहे, देशामध्ये बदल नरेंद्रजी मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये फडणवीस साहेबांचं सरकार आहे, खालती आम्ही सगळे आहोत. सावकर साहेब पक्षाचे आमदार आहेत, महायुतीचे घटक पक्ष आहोत, दोन आमदार आपले आहेत, अशोकराव माने बापू आणि सावकर साहेब. एक अतिशय चांगलं वातावरण या ठिकाणी आपल्याला निर्माण झालं आणि आपल्याला निवडून येण्याच्या दृष्टिकोनातनं कोणतीही अडचण मला आज वाटत नाही. आपले उमेदवार अतिशय सक्षम आहेत, त्यांना या निवडणूक लढवणार आहे, आरक्षण काय पडणार आहे याची कधी कल्पना नसताना त्यांनी त्या ठिकाणी जिल्हा नियोजनवरती आपले एक सदस्य मी असल्यामुळं त्या माध्यमातून विकास निधी या मतदारसंघासाठी आला. एक तळमळीचा कार्यकर्ता आज तुमच्या सगळ्यांसाठी आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. माझी आज तुम्हाला सगळ्यांना एकच बंधू भगिनींनो विनंती आहे की या वेळेला तुम्ही आम्हाला हा विकासाच्या दृष्टिकोनातून संधी द्या. भविष्यामध्ये या विभागाचं आम्ही सोनं केल्याशिवाय थांबणार नाही, एवढं मी तुम्हाला आज या ठिकाणी. अनेक प्रश्न या तालुक्यामध्ये अजून आरोग्य असेल, शिक्षण असेल, अनेक गोष्टी या ठिकाणी पेंडिंग आहेत, त्या नक्कीच कशा पूर्ण केल्या जातील याचा प्रयत्न आम्ही करू. त्याचबरोबर आता कॅनॉल चालू होतील, बारमाही पाणी येईल आणि असं स्वच्छ आणि सुंदर जत त्या ठिकाणी बघायला मिळेल. आमचा नक्कीच एक प्रयत्न आहे, हे कशा पद्धतीने करणं आवश्यक आहे ते आम्ही करतोय. मी तुम्हाला आज एवढंच सांगतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये सात तारखेला जनसुराज्य शक्ती पक्षाचे एक जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांच्या नावापुढं नारळाचे बागाचं चिन्ह जे आहे त्याचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतानं तुम्ही सगळे विजयी करा. आणि येणाऱ्या ज्या सभागृहात आहे ही सगळी मंडळी तुमचं प्रतिनिधित्व करतील. मी तुम्हाला एवढी खात्री देतो की हे उमेदवार हे स्वतः तिथं नसतील तर तुमच्यातला प्रत्येक एकांचा प्रतिनिधी तिथं असेल. अनेक अतिशय समाजासाठी तळमळीचे असणाऱ्या काम आणि अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून ते कटिबद्ध असतील. मी आज तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो की आज ही आपण प्रचाराची सभा या ठिकाणी चालू केली, मला तुमच्या सगळ्यांची उपस्थिती आणि तुमच्याकडे बघून एवढा आत्मविश्वास आहे की विजयाची सभाही तुम्ही इथं करायसाठी आम्हाला योग्य पद्धतीनं प्रतिसाद द्याल. आज आपल्या मित्रमंडळींना, आपल्या पै पाहुण्यांना सगळ्यांना धरून सांगा की आपल्याला जनसुराज्य शक्ती पक्षाचा हा झेंडा हातात घेऊन विकास त्या ठिकाणी करायचा आहे आणि पुढे जायचं आहे. मी तुम्हाला आज या गावाच्या देवीच्या साक्षात सांगतो की ह्या गावचा विकास आणि इथल्या भागाचा विकास हा कसा केला जाईल यासाठी जनसुराज्य शक्ती पक्ष हा कायम विचारात्मक आणि तुमच्यासाठी कायम असणारा एक अतिशय चांगला एक विकासात्मक पावित्र्य घेऊन पुढे जाईल, यामध्ये कोणतीही आता मनात शंका बाळगू नका. आणि ऑलरेडी व्यापार दूध संघाचं त्या ठिकाणी काम गेले अनेक वर्ष चांगल्या पद्धतीने चालू आहे. आपल्यातल्या बऱ्याच लोकांना त्याचा रोजगार मिळालेला आहे. एक चांगल्या पद्धतीची व्यवस्था आपल्या या तालुक्याला आपण बसवून दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला पाहिजे आणि पुन्हा एकदा आपला आशीर्वाद मिळाला की आम्ही कशा पद्धतीने काम करतो हे तुम्ही बघाल आणि तुम्हाला भविष्यामधलं एक चांगलं उज्ज्वल जतचं भविष्य कसं केलं जाईल यासाठी आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील. आज जास्त वेळ घेत नाही, तुमच्या सगळ्यांची भेटून बोलायची खूप इच्छा आहे, पण पुढे मला खूप सभा करून आज कवठेमहांकाळच्या सभा करून कोल्हापूरच्या मिटिंगला जायचं आहे. तर तुम्हाला मी आज या ठिकाणी विनंती करतो, आपण सगळ्यांनी येणाऱ्या सात तारखेला नारळाच्या मागे पडत आपल्या आमच्या अधिकृत उमेदवारांना मतदान करून मोठ्या संख्येने विजयी करा आणि आपल्या या ऋणात कायम आम्हाला आपल्या राहू दे एवढी मी आज अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.